नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर, कराड, चंद्रपूर, गजवड, येवला, येवला अंदरसूल, छत्रपती संभाजीनगर, नाशिक जिल्ह्यातील देवळा, सटाणा, मनमाड, चांदवड कृषी उत्पन्न बाजार समिती, जामखेड, त्याचबरोबर मित्रांनो शेवगाव, त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी बघितलं नाशिक जिल्ह्यामधील बाजारभाव नाशिक, चांदवड, मनमाड, अंकलूज, त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्रातील लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत आणि 3200 रुपयापर्यंत मार्केट कुठे चालू आहे ते सुद्धा जाणून घेत आहोत. महाराष्ट्र राज्य पणन विभागाने हे बाजारभाव दाखवले. स्क्रीन होऊ शकता. दिनांक 1 जून 2024 रोजचे बाजारभाव आहे. सोमवार या ठिकाणचे शनिवार रोजचे बाजारभाव आहे. तर बाजार समिती सोलापूर लाल कांदा आवक हे 14,329 क्विंटलची दाखल झाली. कमीत कमी 100, जास्तीत जास्त 3200, सरासरी 1600. शेतकरी मित्रांनो कमीत कमी आणि जास्तीच्या दरात मोठी तफावत, जमीन आसमानची तफावत एकंदरीत आपण म्हणू शकतो मोठी तफावत आहे, परंतु जास्तीत दर 3200 रुपयाने विकला असल्याचं सोलापूर बाजार समिती महाराष्ट्र राज्य पणन विभागाने दाखवलं आहे. त्यानंतर बाजार समिती या ठिकाणी तुम्ही बघू शकता नागपूर लाल कांदा 2000, साक्री लाल कांदा 2100, भुसावळ लाल कांदा 2000. आवक कमीत कमी सरासरी दर तुम्ही बघून घ्यायचे आहे. बाजार समिती आणि जास्तीचे दर तुम्हाला सांगतो आहे. यावल लाल कांदा 1840, सांगली फळभाजीपाला लोकल कांदा 2700, पुणे लोकल कांदा 2000, पुणे मोशी 1800, जामखेड लोकल कांदा 2500, शेवगाव नंबर 1 कांदा 2600, शेवगाव नंबर 2 कांदा 1500, शेवगाव 3 नंबर कांदा 1000. त्यानंतर येवला उन्हाळी कांदा 2040, येवला अंदरसूल उन्हाळा कांदा 1990, नाशिक उन्हाळा कांदा 2509, lasalgaon विंचूर उन्हाळी कांदा 2200, सिन्नर नायगाव उन्हाळा कांदा 2051 71, चांदवड उन्हाळा कांदा 2246, मनमाड उन्हाळा कांदा 1900 या ठिकाणी 41. त्यानंतर पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा 2415. या ठिकाणच्या लाईव्ह अपडेट तुम्ही बघत आहात. छत्रपती संभाजीनगर 2000 रुपयापर्यंतचे मार्केट. त्यानंतर कोल्हापूर 2700, चंद्रपूर गजवड 2000, विटा 2500, कराड हलवा 3000, सोलापूर 3200. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. जय महाराष्ट्र.